जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतोय 5वी स्कॉलरशिपची सिरीज आणि यामध्ये आपण बघत आहोत 5वी स्कॉलरशिपचे जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने जे प्रश्नपत्रिका घेतलेल्या आहेत तर त्या प्रश्नपत्रिका. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 2023ची प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे आणि आता या व्हिडिओमध्ये आपण 2022च्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात केलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीची प्रश्नपत्रिका सोडून घेतलेली आहे आणि आता या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत 2022च्या प्रश्नपत्रिकेतली बुद्धिमत्ता चाचणी. तर पेपर क्रमांक 2 इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी यामधला आपला घटक आहे या व्हिडिओचा बुद्धिमत्ता चाचणी. तर यामध्ये जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट प्रश्नाला सुरुवात करूया. तर यामध्ये बघा, बुद्धिमत्ता चाचणीचा पहिला प्रश्न स्क्रीनवर दिसत आहे तुम्हाला. पुढील प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायी आकृत्यांमधून निश्चित करा आणि त्याचं वर्तुळ रंगवा. आता बघा, जेव्हा आरशातील प्रतिमा असते एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आरशामध्ये फक्त बाजू चेंज होते, उलटी प्रतिमा उलट होत नाही, बरोबर. आपण आरशासमोर थांबलोय, उजवा आणि डावा हात फक्त चेंज होतो, पण खाली डोकं वर पाय असं होतंय का? नाही. तर हे फक्त एक गोष्ट तेवढी लक्षात ठेवायची. तर आता बघा, इथे आहे 752. तर आरशामध्ये इथे आरसा लावलेला आहे. जेव्हा इथे आरसा लावला जातो तेव्हा 2ची जागा इथेच राहणार आहे, ठीक आहे, सुरुवातीतूनच होणार आहे. तर सुरुवातीला इथे 7 येणार आहे का? नाही. त्यामुळे इथे 7 आला असेल तर ते ऑप्शन लगेच कॅन्सल करा. बघा 2 नंबर तर लगेच कटला. आता 2 आहे फक्त, आता 2चं काय होणार आहे, 2 असा आहे तर आरशामध्ये तो कसा दिसणार आहे, अशा पद्धतीने, बरोबर, येस सारखा, ठीक आहे. तर असं असेल तर ते आन्सर आपलं बरोबर आहे. तर तीनही पर्यायामध्ये आहेत. चला आता 5 कडे जाऊया आपण. 5 असा आहे, आरसा ठेवल्यानंतर इथे आरसा ठेवला तर तो कसा दिसणार आहे, फक्त काय होणार आहे, 5ची बाजू चेंज होणार आहे, बरोबर. मग तो बघा अशा पद्धतीने दिसेल, राईट, येस. तर बघा असा 5 असेल तरच ते ऑप्शन बरोबर येणार आहे. आता इथे आहे का तो? नाही, त्यामुळे 2 पर्याय इथे कटलेले आहेत. आता फक्त 2 पर्याय राहतात, 1 आणि 3. तर आता 7ची बारी, 7 आहे, आरसा ठेवून बघा 7ला फक्त काय होणार आहे, दिशा चेंज होणार आहे, सेम राहणार आहे का? नाही, दिशा काय होईल, 7चं तोंड इकडे होईल. अशा पद्धतीने 7 हवे आपल्याला, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 मध्ये ते आहे. 1 मध्ये 7 जशाच तसं दिले त्यामुळे 1 पण कॅन्सल. तर उत्तर काय येणार आहे, पर्याय क्रमांक 3. चला दुसरा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 27. ही पण आरशातीलच प्रतिमा बघायची आहे. प्रश्न आकृती दिलेली आहे, इथे आरसा ठेवलाय. तर बघा आरशामध्ये काय होणार आहे की फक्त बाजू चेंज होणार आहे. हे ह्या पद्धतीने आहे इकडे डॉट, तर आरशामध्ये कुठे पाहिजे तो इकडच्या साईडला, मग जे इकडच्या साईडला आहेत तेच फक्त आन्सर राहतील. तर सगळ्यांमध्येच इकडच्या बाजूला डॉट आहे त्यामुळे सगळेच आहेत, ठीक आहे. आता हा जो आकार आहे हा पण मॅटर करतोय, हा आकार. चला आता इथे आरसा ठेवतोय आपण, तर हा आकार आता इथे आरसा ठेवला तर हा आकार इथे तर असाच राहील, ही बाजू पण इथे अशीच राहणार आहे, बरोबर. फक्त इकडची जी बाजू आहे तर ती कुठे जाणार आहे, इकडे. ठीक आहे, असं असलेलंच ऑप्शन येणार आहे. तर ह्यामध्ये हे कटलेलं आहे, हे दोन आहेत, हे असं उलटं होणार आहे का, वर डोकं खाली पाय, सॉरी खाली डोकं वर पाय नाही, त्यामुळे हा कॅन्सल. आता हे दोन राहतात. आता ह्या दोन्हीमध्ये बघूया. आता जे ॲरो आहेत ह्यातले त्या ॲरोंकडे नीट लक्ष द्या. बघा इथे जो आहे, इथे ह्या सेकंड ऑप्शनमध्ये ॲरो कुठे आहे, ह्याचा एकाचा बरोबर असा दाखवलाय पण एकाचा हा असा दाखवलाय, तर हा चुकीचा आहे. ठीक आहे, तर काय येणार आहे आन्सर, ऑप्शन नंबर 3 हे बरोबर आहे. दोन्ही ॲरो कसे आहेत असे. चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 28. 28 आणि 29 साठी सूचना. पुढील पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल? आरशातलं झालं पाण्यातील. आता पाण्यातलं प्रतिबिंब कसं असतं, खाली डोकं वर पाय, बरोबर, म्हणजे उलट दिशा नाही पण ह्याचं काय आहे, प्रतिमाच उलट दिसते. ठीक आहे, तर आता बघा इथे ही आकृती आहे आणि ह्याचं पाण्यातलं प्रतिबिंब. आता पाण्यातलं प्रतिबिंब म्हणलं की इकडे पाणी दाखवतं, बरोबर. तर मग आता बघा की हे प्रतिबिंब कसं दिसणार आहे. इथे पाणी आहे, पाण्यातील प्रतिबिंब बघायचं आहे तर ही खालचा भागाने सुरुवात होते प्रतिबिंबाची, बरोबर. मग आपण सुरुवातीला हा खालचा भाग घेऊया. इथे असा प्रतिबिंब कसं बनणार आहे, सुरुवातीला खालचा भाग येणार आहे, बरोबर. मग बघा आन्सर ऑप्शनमध्ये सुरुवात ह्या भागाने केलेली बघूया आपण. ठीक आहे, ही आपली आकृती असेल. ठीक आहे, हा आहे इथून. चला आपण व्यवस्थित सर्वच व्यवस्थित काढून घेऊ, म्हणजे तुम्हाला हे व्यवस्थित दिसेल कशी आकृती येणार आहे. चला सुरुवातीला आपण हा पूर्ण भाग काढून घेऊया. आता जी पाण्यातील प्रतिमा आहे, हा जो याचा व्यास कर्ण आहे तर हा कर्ण इकडे असा येणार आहे पाण्यातल्या प्रतिबिंबामध्ये. ठीक आहे, त्यानंतर आणि हा छोटा हा वाला, आणि हे जे आहे हा डॉट, ब्लॅक डॉट, तो कुठे जाणार आहे इकडे, कारण आकृती कशी होणार आहे आपली उलट. तर सुरुवातीला आता ह्याच्यावरून आपण ऑप्शन बघूया. इकडून आला, इथे थांबला, बरोबर. आन्सर ऑप्शन दोन्ही पण आहेत, हे चुकीचं आहे आणि हे पण चुकीचं आहे. आता ह्या दोन्हीमध्ये एक उत्तर असणार आहे. त्यानंतर बघूया आता हे आणि हे ह्या दोन्हीमध्ये पण सेम आहे. ठीक आहे, चला आता बघूया काय फरक आहे अजून ह्या दोन्ही आकृतींमध्ये, जेणेकरून आपल्याला करेक्ट आन्सर शोधायचं आहे.
ठीक आहे. आता बघा हा जो अर्धवर्तुळ आहे तो पाण्यामध्ये बघत असताना कुठे येणार आहे अर्धवर्तुळ? हा असा, कारण इकडे आहे तर ह्याच्यामध्ये पाण्यात इथे दिसणार आहे अर्धवर्तुळ. मग आता इथे अर्धवर्तुळ नसणारा भाग कोणता आहे बघा, आन्सर ऑप्शन 2 मध्ये आहे, बरोबर. आता 1 मध्ये जो आहे तो हा जो डॉट आहे तो कसा असा थोडा लांबट आहे, पसरलेला आहे, त्यामुळे हे पण चुकीचं आहे. हा कसा पाहिजे असा एकदम उभा, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक 29. आता यामध्ये हे पण पाण्यातलंच प्रतिबिंब आपल्याला बघायचं आहे. तर MNZ, okay, MNZ पाण्यामध्ये कसं दिसणार आहे? पाण्यामध्ये काय होतं, उलट आकृती येते, बरोबर, म्हणजे खाली डोकं वर पाय, तर त्यानुसार बघूया. आता M पाण्यामध्ये कसं दिसणार आहे बघा, चला आपण ड्रॉ करून घेऊया म्हणजे तुम्हाला लक्षात येणार आहे. हा चौकोन आहे. आता हा बाजू चेंज होणार आहे का? नाही, म्हणजे सुरुवात हे झडच्या इथे बरोबर झड, पाण्यामध्ये झड कसा दिसेल हे अगोदर हे खालचा पायथा इथे येईल, बरोबर, त्यानंतर ही बाजू आणि हे असं झड दिसणार आहे पाण्यामध्ये. एन कसा दिसणार आहे पाण्यामध्ये? एन असा दिसतो. आणि एम कसा दिसतो तर हा एम दिसतो असा डब्ल्यू सारखा, ठीक आहे. मग डब्ल्यू सारखा एम, एन आणि एस, मग कोणता ऑप्शन बरोबर येणार आहे पहा. डब्ल्यू सारखा एम, इथे एम आहे, हा कॅन्सल झाला, हा पण एमच दाखवतोय, हे दोन्ही पण डब्ल्यू सारखे आहेत, परंतु इथे एन चे बघा चेक करा, एन कसा दिसला पाहिजे, एन एन सारखा दिसतो का? नाही, तर एन थोडासा झेड सारखा वेगळा दिसतो, बरोबर. एन असा आपल्या एन सारखा नाही दिसत, म्हणून सरळ एन सारखा दिसत नाही, म्हणून आन्सर ऑप्शन 1 हे याचं उत्तर आहे. पुढे पहा, पुढील आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते पर्यायातून निश्चित करा. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार आहे? आता बघा ह्यामध्ये काही ना काही सहसंबंध असणार आहे आणि तो सहसंबंध शोधून आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येणार आहे तो काढायचा आहे. तर आता बघा 729 मोठी संख्या आहे, तर निश्चितच ही कोणत्या तरी संख्येचा घन असणार आहे. म्हणजे 729चं सुरुवातीला आपल्याला काय करावं लागेल, घनमूळ काढावं लागेल. तर 729चा घन सापडतो आपल्याला 27, सॉरी वर्ग काढावा लागेल. 729चा वर्ग आहे 27, घन नाही आहे तो 7चा, 27चा वर्ग आहे, ठीक आहे. तर आता 27 ह्या सर्व संख्या आहेत, तर ह्या सर्व संख्यांचा आणि 27चा काहीतरी संबंध येणार आहे, तो निश्चित करून घ्या अगोदर. बघा 3 आणि 2 5, 5 आणि 5 10, 10 आणि 6 16, 16 आणि 4 20, 20 आणि 7 27, ऑप्शन 3, ठीक आहे.
समजला? ह्या बाजूच्या ज्या संख्या आहेत त्या सर्व संख्यांची बेरीज येणार आहे 27 आणि ह्या 27चा वर्ग आतमध्ये दिलेला आहे. पुढे प्रश्न क्रमांक 31. चला 31व्या प्रश्नाकडे जाऊया. 31 आणि 32साठी सूचना दिलेली आहे. शब्द आणि त्याचं सांकेतिक रूप आहे इथे वापरलेलं आहे. शब्द आहे बट, टॅप, बॅट. आता ह्या बी साठी, यू साठी, टी साठी, पी साठी आणि ए साठी असे वेगवेगळ्या अल्फाबेटसाठी वेगळं चिन्ह वापरलं आहे. तर ह्यामधून आपल्याला सुरुवातीला शोधावं लागेल की बी साठी काय आहे, यू साठी काय आहे, टी साठी काय आहे. ठीक आहे. आता पहिला प्रश्न बघा, 31वा प्रश्न, यू या अक्षरासाठी कोणते चिन्ह येईल? तर यू साठी कोणतं चिन्ह येणार आहे? हे बघा दोन, ठीक आहे, BAT आणि BUT यामध्ये दोन कॉमन आहेत, बी आणि टी, बरोबर. इथे पण बी आणि टी कॉमन आहे. चिन्हांमध्ये बघा ह्यामध्ये दोन काय कॉमन आहे, एक वर्तुळ आणि एक त्रिकोण कॉमन आहे. वर्तुळ आणि त्रिकोण म्हणजे बी आणि टी साठी वर्तुळ त्रिकोण आहे. मग राहतो कोण? फक्त चौकोन, जो कशासाठी वापरला पाहिजे मग यू साठी. मग यू साठी काय वापरलं पाहिजे? चौकोन. अशाच पद्धतीने काढायचे, एकदम सोपे. त्यानंतर बघा वरील सांकेतिक भाषेमध्ये टॉप शब्द कसा लिहिणार? मग आता ह्यासाठी आपल्याला टी माहिती पाहिजे, ओ माहिती पाहिजे, पी माहिती पाहिजे. ओ जरी आपल्याला माहिती नसला, ह्यामध्ये दिला नसला, तर टी आणि पी जर माहिती झाला तर त्यावरून आपण ठरवू शकतो. ठीक आहे, चला आता टी पण काढू आणि पी काढू. आता ह्यामध्ये चला आता हे सुरुवातीला अगोदर मी सगळं इरेज करून घेईल, म्हणजे सगळं नव्याने तुम्हाला व्यवस्थित माहिती होईल. चला बघू प्रश्न क्रमांक 32. आता बघा BUT आणि TAP tap. आता ह्यामध्ये कॉमन काय आहे मला सांगा. BUT TAP काय कॉमन आहे? टी कॉमन आहे. चला टी. सांकेतिक रूपामध्ये बघा काय कॉमन आहे, त्रिकोण कॉमन दिसतोय, मग टी साठी काय येणार आहे? त्रिकोण. त्यानंतर आता पीचं बघूया आपण. ठीक आहे, आता इथे TAP आणि BAT यामध्ये काय काय कॉमन आहे? टी एक कॉमन आहे आणि ए कॉमन आहे. आणि इथे बघा त्रिकोण पण कॉमन आहे आणि हे स्टार पण कॉमन आहे. त्रिकोण तर टी साठी झालाय, मग आता राहतोय कोण? स्टार. तर ए साठी काय येणार आहे? स्टार. मग ए साठी जर स्टार आला असेल तर स्टार झाला, त्रिकोण झाला, राहतो कोण इथे? पी. आणि हा पूर्ण फुलवाला त्रिकोण शिल्लक राहतो, बरोबर. मग तो कोणासाठी आहे? पी साठी. कसा त्रिकोण आहे तो? हा फुल भरलेला त्रिकोण. ठीक आहे, मग आता आपल्याला टी मिळालं, पी मिळालं, मग ओ आपण अंदाजे लिहू शकतो, जो ह्याच्यामध्ये नाही तो ओ बसूया. तर टी साठी त्रिकोण, ठीक आहे, इथे जागा सोडूया आणि पी साठी हा असा त्रिकोण. ह्या दोन ऑप्शनमध्ये असलेले ऑप्शन आपलं उत्तर असणार आहे. तर बघा बरं ह्यामध्ये आहे का सुरुवातीला हा त्रिकोण, हा त्रिकोण, बरोबर आहे. इथे बघा दुसरा त्रिकोणच नाही म्हणून हा ऑप्शन कॅन्सल. इथे बघा दोन्ही त्रिकोण आहेत आणि इथे पण दोन्ही त्रिकोण आहेत, परंतु आपल्याला काय पाहिजे ह्याच्यावरून? सिक्वेन्स पण आपल्याला पाहिजे ना, बरोबर. सिक्वेन्स आणि महत्त्वाचं इथे बघा स्टार दिलेला आहे, पण स्टार पण इथे कोणासाठी तरी आलेला आहे की स्टार ए साठी आलाय, मग तोच ओ साठी येईल का? नाही, त्यामुळे ह्या पण कॅन्सल. आता इथे मध्ये चौकोन आलेला आहे, बरोबर. चौकोन आता ह्यामध्ये कुठे वापरलाय का? हा वेगळा चौकोन आयत वापरलाय जो की ह्याच्यामध्ये आहे, म्हणून हा पण आन्सर येणार नाही आपला. इथे बघा हा डॉटवाला वर्तुळ वापरलाय जो इथे आपण यू साठी वापरलेलाच आहे, बरोबर. डॉटवाला वर्तुळ कशासाठी वापरलाय? बी साठी वापरलाय, तो यू साठी नाही, म्हणून हा ओ साठी वापरू शकतो का आपण? नाही. फक्त हा जो असा चौकोन आहे तो कशासाठी वापरलेला नाही, त्यामुळे याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. टॉपसाठी काय वापरलं जातं तर पर्याय क्रमांक 4 हे याचं बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 33. 33 आणि 34 साठी सूचना आहे. पुढील प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्याय उत्तरांमधून उत्तराकृत्यांमधून निवडा. आता तंतोतंत जुळणारी पाहिजे, ज्यामध्ये काहीही फरक असायला नाही पाहिजे. तर अशी आकृती आपण शोधायची आहे. तर बघा सुरुवातीला हा जो ॲरो आहे इथला तर तो आकृतीच्या एकदम जवळ आहे आणि इथे काय आहे थोडा लांब, त्यामुळे ही कॅन्सल झालेली आहे. इथे पहा, इथे कॉर्नरला त्रिकोण आहे, सगळ्याच कॉर्नरला त्रिकोण आहे, ठीक आहे. पण हा त्रिकोण जो आहे तो इथे बघा कुठे आहे, खोलगट भागेमध्ये, पण इथे त्रिकोण ह्याला चिटकलेला आहे, त्यामुळे हा चिटकलेला आहे, त्यामुळे हा कॅन्सल. ठीक आहे. त्यानंतर बघा किती कर्व आहेत, 1 2 3 4 5, 5 कर्व आहेत. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2, हे तर कॅन्सल झालं आहे, 1 2 3 4 5च आहेत. ठीक आहे. बघा अजून एकदम तंतोतंत जुळणारी अजून काय फरक येतोय ह्यामध्ये बघा, हे इरेज करू आपण म्हणजे आपल्याला शोधायला सोपं जाणार आहे. आन्सर ऑप्शन 3 तर आपला कॅन्सल झालेला आहे. ठीक आहे, कारण ह्यामध्ये इथला जो ॲरो आहे तो ह्याला एकदम चिटकलेला आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक 3 हा कॅन्सल होतोय. पुढे बघा, आता हा जो आहे तर हा कर्व इकडचा थोडासा किंचितसा वर गेलेला आहे, त्यामुळे हा पण कॅन्सल होतोय. हा स्टार बघा कसा एकदम स्ट्रेट आहे, तसा हा थोडासा क्रॉस वाटतोय, बरोबर, हा तर क्रॉसच आहे. आणि ह्यामध्ये बघा इथे दोन, ह्या दोघांमध्ये अंतर थोडासा जास्त आहे, जो की इथे सर्वांमध्ये अंतर थोडाफार प्रमाणामध्ये सारखं आहे. त्यानंतर अजून काय फरक आहे यामध्ये, इथला त्रिकोण पण थोडासा लहान वाटतोय. बघा, प्रश्न आकृती उत्तराकृती 2 ही अगदी तंतोतंत या आकृतीशी मिळती जुळती आहे. आता हा काय समजून सांगण्याचा भाग नाही, हा तुम्ही निरीक्षणाने ओळखू शकता. आता हे पण अशाच पद्धतीने तुम्ही निरीक्षणाने शोधा आणि उत्तर तुम्हीच मला पाठवायचं ह्याचं. ठीक आहे, चला आपण पुढे बघूया. एका सांकेतिक भाषेमध्ये कॅट WYE, main MUL आणि DOG VKS असं लिहितात, तर त्याच भाषेमध्ये OXचा विरुद्ध लिंगी शब्द कसा लिहाल? आता हे पण कोडिंगच आहे. तर ह्यासाठी आपण काय करायचं आहे, Oसाठी कोड कोणता वापरला आहे आणि Xसाठी कोणता वापरला आहे हा शोधायचा आहे. याचं शोधूया. Oसाठी बघा DOG VKS वापरला आहे, तर DOG common काय आहे का ह्यामध्ये? नाही आहे. ओके, विरुद्धलिंगी म्हटलंय. ऑक्सचा विरुद्धलिंगी शब्द काय आहे? ऑक्स म्हणजे बैल, त्याचा विरुद्धलिंगी काऊ. तर मग आपल्याला काऊचा शोधायचा आहे, ऑक्सचा नाही. ठीक आहे, चला काऊसाठी आपण आरामात शोधू शकतो, कारण सीचा ओ आणि डब्ल्यू ह्याचा एकदा कोडिंग शोधलं की तो काऊचा आपल्याला मिळणार आहे. तर इथून आपल्याला सीचा मिळू शकतो कॅट, CAT, cat. तर ह्यामध्ये ओके बघा लक्ष द्या, इथे बघा कॅट, मेन आणि डॉग ह्यात काहीही कॉमन नाही आहे. ठीक आहे, मग आता कॅटमधला सी ह्याच्यामध्ये आहे, म्हणून ह्या तिन्हीपैकी एक कोणता तरी अल्फाबेट काऊमध्ये पाहिजे. मग WYE तिन्हीपैकी एक कोणता तरी पाहिजे. आता हा येणार आहे का? नाही, कारण काऊ हा 3 अक्षरी आहे, त्यामुळे के बी येणार नाही आहे. ह्यामध्ये डब्ल्यू आहे, ह्यामध्ये डब्ल्यू आहे. आता ह्यात डब्ल्यू पण नाही, वाय पण नाही, ई पण नाही, त्यामुळे हा पण येणार नाही. आता हे दोनच ऑप्शन राहतात, दोन्हीपैकी एक कुठला तरी आन्सर आहे. त्यानंतर बघा ओ, मग आता DOG यामध्ये ओ आहे, मग इथे VKS म्हणजे ओसाठी V किंवा के किंवा S ह्या तिन्हीपैकी कुठला तरी एक अल्फाबेट पाहिजेच म्हणजे पाहिजे. आता इथे बघा OC VKS पैकी काहीतरी आहे का? नाही, त्यामुळे हे पण येणार नाही. आता राहिलं कोण मग, फक्त पर्याय क्रमांक 3 हाच राहतो, त्यामुळे हाच आपला आन्सर ऑप्शन येणार आहे. ठीक आहे, चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक 36. इथे बघा काय सांगितलेलं आहे, वरील अक्षरमालेतील उजवीकडून 9व्या अक्षराच्या डावीकडील चौथ्या अक्षराच्या उजवीकडील सहावे अक्षर कोणते? सोपं असतं, फक्त काय करतात, घुमवतात, बरोबर, फिरून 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 विचारतात. उजवीकडून 9व्या अक्षराच्या, तर आता जसं सांगितले आपण पण काय करायचं, वाक्याचे भाग करायचे आणि त्याच्यानुसार अगोदर शोधून घ्यायचा. उजवीकडून 9वं अक्षर म्हटले तर शोधा, उजवी बाजू म्हणजे आपली ही असते, बरोबर. उजवीकडून 9वं, 1 2 3 4 5 6 7 8 9, उजवीकडून 9वं अक्षर आलेलं आहे क्यू.
त्यानंतर 9व्या अक्षराच्या डावीकडील चौथ्या अक्षराच्या, आता इथे क्यू आहे तर ह्याच्या डावीकडचं चौथं अक्षर, क्यूचं डावी बाजू इकडं ना, तर चौथं 1 2 3 4, चौथं सापडलं आपल्याला एम. तर या चौथ्या अक्षराच्या उजवीकडचं सहावं अक्षर, तर ही एम आहे, ह्याचा उजवी बाजू इकडे येते, मग उजवीकडचं कितवं अक्षर पाहिजे? सहावं. चला उजवीकडचं पहिलं 1 2 3 4 5 6, उजवीकडचं सहावं कोण आहे? एस, म्हणून पर्याय क्रमांक 2 ह्याचं उत्तर आहे, बरोबर. चला पुढे अक्षर आणि अंक दिलेला आहे, सारणी दिलेली आहे, तर ह्या सारणीचं निरीक्षण करायचं आहे आणि खाली दिलेलं हे समीकरण आपल्याला सोडवायचं आहे. सारणीचं निरीक्षण करा आणि समीकरण सोडवा. डी बरोबर काय आहे? 5. तर चला 5 अधिक डब्ल्यू बरोबर सांगा मला काय आहे? 9 भागिले पी बरोबर काय आहे? 3 वजा एन बरोबर काय आहे? 6, त्यानंतर अधिक एल बरोबर काय आहे? 2. बस हे समीकरण सोडवा. समीकरण सोडवायचा एक नियम लक्षात ठेवा, जेव्हा असं समीकरण दिलेलं असतं जिथे बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार कंस सगळं एकदम असतं, त्यावेळी काय करायचं असतं? अगोदर कंस सोडवायचा असतो. कंचे भागू बेव, लक्षातच ठेवा, कंचे भागू बेव किंवा बॉडमास रूल, म्हणजे अगोदर सोडवायचा ब्रॅकेट. मग अगोदर ब्रॅकेट सोडवा, ब्रॅकेटमध्ये काय कोणती क्रिया आहे ती सोडवा. 6 अधिक 2 किती होणार आहे? 8. आता ब्रॅकेट झाला, कंसाचा भागाकार, आता भागाकार करा, 9 भागिले 3 किती येणार आहे? 3, 3 त्रिक 9 ना. आता ह्याचा आन्सर आलं 3, ह्याचा आन्सर आलेला आहे 8. आता इथे कोणता आहे? वजाबाकी. आता यानंतर काय करायचे असते? बेरीज. बेरजेमध्ये काय आहे? 5 अधिक 3 किती होणार? 8. आता वजाबाकी, 8 वजा 8 0, काय येणार आहे उत्तर? 0. आता इथे 0 आहे का? नाही, तर 0साठी कोणता अल्फाबेट वापरला आहे? आर. तर ते आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 1. येते लक्षात सगळ्यांच्या? तर बघा आता इथं आपण प्रश्न क्रमांक 37 पर्यंत प्रश्न पाहिलेले आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक 38 आपण 38 पासून पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, कारण एकच व्हिडिओ अतिशय लेंदी होण्यापेक्षा आपण विभाग करून असे आपण व्हिडिओ बनवूया. आता या व्हिडिओमध्ये आपण 37 पर्यंत पाहिले, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 38 पासून पुढे प्रश्न बघूया. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.